कविताकडे असलेल्या एकूण मण्यापैकी प्रत्येकी, प्रत्येकी म्हणजे एका मण्या, 16 मण्याची एक याप्रमाणे माळा केल्यास 5 मणी उरतात. उरतात म्हणजे काय? अधिक 5 लक्षात घ्यायचंय. व प्रत्येकी 8 मण्याची एक माळ याप्रमाणे माळा केल्यास 5 मणी उरतात, म्हणजे इथे सुद्धा 5 शिल्लक राहतात, म्हणजे अधिक 5. तर तिच्याजवळ कमीत कमी किती मणी होते? आता कमीत कमी काढणे म्हणजे काय? लसावी काढणे. कमीत कमी काढणे म्हणजे काय? लसावी काढणे. तर मग आता किती आहे सांगा, किती मण्याची एक माळ आहे? 16 मण्याची आहे आणि इथं 28 मण्याची एक आहे. तर मग आता यांचा लसावी काढायचा. कोणाचा? 16 आणि 28चा. 16 आणि 28 कोणत्या पाड्यामध्ये सांगा? 4च्या पाड्यामध्ये. 4च्या पाड्याचं नाव डाव्या साईडने लिहायचं. 4 चौक 16, 4 7 28. शेवटचे 2 अंक एका पाड्यामध्ये एका नाही, तर लसावी ब्लॉक झालाय. आणि लसावी म्हणजेच का? बाहेरच्या बाहेरच्या संख्येचा गुणाकार. तर मग आता 4 चौक 16 आणि 16 साती किती? 112. त्यांचा गुणाकार किती आला? 112. किती मणी उरतात? दोन ठिकाणी 5 5, दोन्ही 5 पैकी एकच 5 घ्यायचे, म्हणजे अधिक 5 करायचे. 112 आणि 5 किती झाले? 117. तर तिच्याजवळ कमीत कमी किती? 117 मणी होते. हे उत्तर आलेलं आहे.